तिकडे नाशिकमध्ये बाजारपेठेत भाज्यांची आवक कमी झाल्यानं भाज्यांचे दर शंभर रुपये किलोच्या घरात पोहोचले. संपाच्या सहाव्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं आता बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे भाज्यांचे दर वाढलेले बघायला मिळाले. आणि नाशिकमधली बाजारातली काय स्थिती आहे तर मेथी जुडीला आधी पंधरा रुपये मोजावे लागत होते, आता जवळपास पाचपट भाव झालेला आहे, ऐंशी रुपये. तर एक किलो टोमॅटो करता दहा रुपये आधी मोजावे लागत होते, आता साठ रुपये द्यावे लागत आहेत. एक किलो भेंडी करता आधी दहा रुपये मोजावे लागत होते, आता पन्नास रुपये खर्च करावे लागत आहेत. नाशिकमधली बाजारातली ही स्थिती आपण बघतोय. बटाट्यासाठी दहा वरून तीस रुपये मोजावे लागतात, तर वांगी आता पंधरा रुपयाऐवजी पन्नास रुपयांनी मिळत आहेत. आणि फ्लॉवरला दहा रुपयांवरून पन्नास रुपये इतका दर आता आलेला आहे. तर ढोबळी मिरची वीस वरून साठ रुपयांवर गेली आहे.